नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नुकतीच बैठक झाली. तर या बैठकीबाबत दिल्ली दौऱ्यावर असलेले शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे प्रथमच भाषण झाले आहे. तर दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी शरद पवार एकनाथ शिंदेशी बैठक आणि शरद पवार गौतम अदानी भूमिका याबाबत वक्तव्य केलं. त्यावर महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल नाही असं दिसून आलं. तर एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यात झालेल्या बैठकीत काय चर्चा झाली त्याबाबत आम्हाला काहीच माहिती नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हणत एका प्रकारे नाराजगी व्यक्त केली. तर शरद पवार यांनी 3 ऑगस्ट आणि 22 जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि उद्धव ठाकरे दिल्लीत पत्रकारांशी बोलताना उद्योजक गौतम अदानी यांचाही मुद्दा उपस्थित केला आणि गौतम अदानी यांच्याबाबत शरद पवार यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटले. शरद पवार आणि गौतम अदानी यांचे संबंध चांगले आहेत. गौतम अदानी यांनी बारामतीमध्ये येऊन शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर गुजरातमध्ये शरद पवार गौतम अदानी यांची भेट घ्यायला गेले होते. परंतु उद्धव ठाकरे यांनी गौतम अदानी यांच्या धारावी प्रकल्पावरून रान उठवले आहे. सातत्याने त्यांनी टीका केली आणि दिल्लीच्या दौऱ्यावर गेलेल्या शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहे. या भेटीच्या वेळी राज्यात मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. तर उद्धव ठाकरे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राष्ट्रवादी शेपा पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांची भेटसुद्धा घेणार आहे. तर मित्रांनो, दरम्यान मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निवडणुकीनंतर घेण्यात यावा अशी भूमिका काँग्रेसची असल्याचे म्हटले जात आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.